राहुरी पोलिसांकडून लैंगिक अत्याचार तपासादरम्यान खुनाचा उलगडा. राहुरी पोलिसांनी अल्पवयीन मुलीवरील लैंगिक अत्याचार प्रकरणाचा तपास करताना खुनाचा धक्कादायक उलगडा केला आहे. स्नेहालयाच्या स्वयंसेवकाच्या तक्रारीवरून बजरंग साळुंके व पत्नी शीतल साळुंके यांना अटक करण्यात आली होती. चौकशीत त्यांनी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये निलेश गाडेकर, वयवर्ष बत्तीस, राहणार राहता यांचा गळा दाबून खून करून मृतदेह घरामागे पुरल्याची कबुली दिली. देवळाली नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने खोदकाम करून मृतदेह हस्तगत करण्यात आला. या प्रकरणी आता आरोपीवर खुनाचा गुन्हाही दाखल करण्यात येत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे व त्यांच्या पथकाने केली. लैंगिक अत्याचारासोबतच खुनाचाही उलगडा करून राहुरी पोलिसांनी मोठे यश मिळविले आहे.
अत्याचाराच्या गुन्ह्याच्या तपासादरम्यान अटक आरोपींनी खून केल्याबाबत कन्फेशन मिळाल्यामुळे त्याची खातरजमा केली असता सदर आरोपींनी खून करून बॉडी लपवून ठेवलेली होती. ती दवणगाव शिवारामध्ये जो आरोपी राहत होता त्याच्या घराच्या पाठीमागेच अ, उत्खनन करून ती काढण्यात आलेली आहे. सदरचा जो अ, लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्याचा तपास तसेच आज जो नवीन रिव्हील होणारा जो तप गुण अ, गुन्हा आहे खुनाचा, ह्या दोन्ही कारवाया ज्या आहेत त्या माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जयदत्त भवर साहेब यांच्या मार्गदर्शनात राहुरी पोलीस स्टेशनच्या पथकाने तपास केलेला आहे आणि पुढील तपासही सुरू आहे.